That time of the day जेव्हा गाडी एकदम एक नंबर दिसते आणि असं वाटतं की मस्त चालवून कुठेतरी जा. काय वॉश झाली, एक नंबरच. खूप clean वाटते आज गाडी.
Welcome to our vlog. This is Sagar from Being Shinde. Sir, Ganpati Bappa Morya. हाय, आपल्या ब्लॉगची सुरुवात करूया. आता मी एक अ, मोठा इंटरेस्टिंग पॉईंट घेऊन बसलो आहे की Consistency, की मला कन्सिस्टंटली व्लॉग्स टाकायचे आहेत, रेग्युलर व्लॉग्स टाकायचे आहेत. मी डेली ट्राय करेन की दहा ते पंधरा मिनटं ॲटलिस्ट एक डेलीचा एक थोडासा व्लॉग बनवेल आणि तो अपलोड करेल यूट्यूबवर आणि ट्राय करेन कसा एक्सपिरियन्स होतो माझा डेली लाईफचा. मी पण एक तुमच्यासारखा साधारण माणूस आहे जो नाईन टू फाय जॉब करतो आणि त्याच्यासोबत हे थोडं कंटेंट क्रिएशनमध्ये एक्सप्लोअर करायला बघतो आहे कसं काय होतं आहे ते. तो let's see, we'll take it ahead आणि आपण एकत्र एन्जॉय करूया सगळे रूट्स वगैरे आणि ओव्हरऑल एक्सपिरियन्स करूया कसं वाटतं आहे, काय वाटतं आहे. आणि तुम्ही पण मला सजेस्ट करू शकता कमेंट्समध्ये की तुम्हाला काय बघायला आवडेल वगैरे आणि काय आपण एक्सप्लोअर अजून करू शकतो. तर आता मी निघालो एका मीटिंगला ठाण्यासाठी. तर आता मी ऑन the way आहे माझ्या बाईकवर. ओहो, बाईक तर एकदम मस्त वॉश झाली सकाळी सकाळी. लकीली मी रिटर्न येतो तो घरी जिमवरून, तेव्हा जस्ट बघितलं तिकडे वॉशिंगवाला चालू होता. तर मी त्याला बोललो की वॉश करून टाक यार. सकाळी सकाळी युजली कोण भेटत नाही क्लीनर जे वॉश करतात पूर्ण बाईक वगैरे. तर वॉशिंगवाले अवेलेबल होते, तर त्यांनी वॉश करून दिलं मस्त एकदम. गाडी एक नंबर दिसते यार. Triumph is like beauty. मस्त वाटते गाडी. थोडे मायनर इंटिरियर पार्ट्सचे प्रॉब्लेम आहेत, बट ओव्हरऑल गाडीचा पिकअप, मायलेज थोडा डायसी आहे, but pickup, performance is top notch. You will literally love it. म्हणजे एवढा छान वाटतो ना की तुम्ही रोडवर निघाला आणि एकदम गाडी अशी तुम्हाला डिसअपॉइंट नाही करणार. हलकासा रेस दिला, तुमची गाडी पिकअप घेणार आणि जो अमेझिंग फील आहे याच्यात, एकदम नेक्स्ट लेवल. व्ह्यू तर खूपच अप्रतिम गाडी. आणि माझी फ्रँकली सांगू, माझी गाडी स्क्रॅम्बलर फोर हंड्रेड एक्स आहे. एक माणूस होता, तो ह्याच्यावर होता, सायकलवर होता आणि काहीतरी बॉक्स होता आणि तो राईट मारतो विदाऊट एनी इंडिकेशन वगैरे. तर काही नाही, मी फक्त हॉर्न दिला, मग he was smiling. तर मी पण काही जास्त बोललो नाही. जर स्माईल केल्याने बघा ना, खूप साऱ्या गोष्टी सॉल्व्ह होऊन जातात. तर I don't know why people take it egoist egoly आणि गोष्टी वेगळ्या टँजंटला घेऊन जातात. काही गरज नाही. तो पण सिम्पल माणूस आहे, तो पण आपलं डेलीचं काम करतो आहे. त्यांनी एक नुसती स्माईल केली, चिडचिड न करता त्यांनी असं एक दाखवलं की बाबा माझी चुकी आहे. ते एक फील झालं. We are humans at the end आणि आपल्याला फील होतो समोरचा कधी गिल्टी आणि समोरचा कसा आहे. ते एक एक्सपिरियन्स आपल्याला पण येऊन जातो की समोरचा आपल्याबद्दल काय विचार करतो आणि आपण त्याच्याबद्दल काय विचार करतो, त्या नजरेत आपल्याला दिसून जातं.
तर मला पण वाटेल की लोकांनी इंटरॅक्ट करावं आणि ॲटलिस्ट कम्युनिकेट करावं. That's it, it's all about human nature. तर त्याला पण जाऊ दिलं, <laughs> काय बोलणार आता ते, तो पण आपला डेली वर्कच करतोय जसं मी करतोय तसं, आणि त्याच्यात काय बोलू नाही शकत आपण. तर that's that's it. आता रोडवर निघालो आहे, पण एवढी ट्रॅफिक नाही आहे फारशी, कारण की मी ऑपोजिट वेला चाललो आहे त्यामुळे. तर हाय गाईस, मी आता ईस्टर्न एक्सप्रेस वेवर आहे आणि रोड आता तुम्ही जसा पाहू शकता थोडा मॉडरेट गर्दी आहे, पण ओव्हरऑल ॲटलिस्ट बाईक तुम्ही राईड करू शकता. आणि it's a Friday आणि अशा डेमध्ये तुम्ही मस्त एकदम वीकेंड येणार आहे. सॅटर्डे संडे तुमचा नेक्स्ट दोन दिवस वीकेंड असणार आहे आणि last day of the week, and you have to meet, you have to do your work so that weekend तुमचा चांगला जाईल. त्यामुळे तुम्ही पण सांगा तुमचे वीकेंड प्लॅन कसे असतात, काय एन्जॉय करता, कसं करता, तर तुम्ही कमेंटमध्ये मेन्शन करू शकता. आणि प्लीज गाईज मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलवर, सो that तुम्हाला एक्सपिरियन्स भेटेल. डेली व्लॉग बनवणार आहे मी हळूहळू, मे बी travel व्लॉग्स, मी travel व्लॉग्स तर बनवतोच. आम्ही रिसेंटली खूप साऱ्या जागेवर एक्सप्लोअर केलेलं, पण ड्यू टू सम रिझन मी बनवू नाही शकलो, एडिट नाही करू शकलो. कंटेंट बनवून ठेवलेलं पण काय व्हिडिओ बनवू नाही शकलो. Maybe in the coming time ते एडिट करेन आणि मी अपलोड करून ठेवेन. हे बघा, म्हणजे बाईकचा परफॉर्मन्स एक नंबर आहे यार. Triumph did the job perfectly fine. मस्त हे म्हणजे कट कुट मारून तुम्ही निघू शकता आरामात. पिकअप पण नेक्स्ट लेवल आहे. आणि हा रोड आज मॉडरेटली गर्दी आहे, मॉडरेटली खाली आहे, पण ओव्हरऑल एक्सपिरियन्स म्हणजे चांगलाच आहे कम्पॅरेटिव्हली. तर आता बघू कसं काय जातोय ते. आणि असं तर या रोडवर सगळ्यांना सगळं माहिती असेल, पण स्टील मला काय मध्ये आढळलं की काय असं दाखवलं पाहिजे आणि काय केलं पाहिजे, तर डेफिनेटली शो. तोपर्यंत थोडंसं ॲड्रेनल रश, थांबा रोड थोडा खाली भेटू द्या, मग आपण थोडंसं पुल करायला ट्राय करूया. तोपर्यंत हेच एन्जॉय करा. <laughs> बघा ॲज युजल आहे रोड एक, आणि हा लाईक हायवे आहे आणि यांच्यात खड्डे बघा यार केवढे आहेत, नुसतं पॅची रोड्स आहेत. डँग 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 गाडी नुसती अशी अप डाऊन अप डाऊन, एक स्टडी रोड नाही असं हायवे कोण आहे ना म्हणणारच नाही असं मला वाटतं. पण ठीक आहे, आता आता काय बोलू शकत नाही, let it go. तर बघू कधीपर्यंत मे बी हे रोड नीट होतील वगैरे, काय स्ट्रक्चर होतील, पण तोपर्यंत ठीक आहे. आता बघू.
सो गाइज, ये ऑन the way Vikhroli का एक रूट है जहाँ पे आप देख सकते हो दोनों साइड से बिल्डिंग दिख रहे हैं. Completely New York style feel आता है, जैसे कि न्यूयॉर्क के रोड पे आप जा रहे हो, travel कर रहे हो, दोनों साइड से बिल्डिंग है and you are just maneuvering in between. तो बहुत ही अच्छा लगता है आणि खूप छान वाटतं आहे याच्यामध्ये. तर बघू शकता की कसं फील येतो आहे. आणि I believe इथे खूप सारा अजून कन्स्ट्रक्शन होणार आहे कमिंग टाईममध्ये, कारण की फुल एकदम पॅक आहे वगैरे वगैरे. बट माहिती नाही कसं काय होईल ते पुढे, आता बघू.
चलाने के लिए ग्लव्स नहीं है और धूप में हाथ काले पड़ रहे हैं, तो जस्ट थॉट कि बाइकर वर्ल्ड से ग्लव्स ले लो. Helmet and gloves are matching, they look dope. Let's see how it goes.